मनसेच्या पदाधिकाऱ्याचा खून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या नेत्यानेच केला. नमस्कार मित्रांनो, आपल्या प्रगतिशील महाराष्ट्रीय न्यूज पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाण्यातील एक मुस्लिम नामांकित पदाधिकारी तसेच नेते जमील शेख याची हत्या तीन वर्षापूर्वी ठाण्यामध्ये गोळी झाडून करण्यात आली होती. त्यानंतर संपूर्ण ठाणे शहरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं याच्या मागचा सूत्रधार कोण आहे याची मागणीसाठी पोलीस स्टेशनमध्ये अनेक वेळा फॉलोअप घेतला होता. परंतु या सर्व गोष्टीमागं नेमका कोणता नेता आहे याची सर्व माहिती सध्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट केलेली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हटलेलं आहे की ठाण्यामध्ये सुद्धा एक आका आहे आणि त्या आकाच्या आकाचा त्याच्यावरती हस्त आहे आणि त्यामुळंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी जमील शेख याची हत्यासुद्धा त्याच आकाने केलेली आहे. त्या आकाचं नाव काय असं विचारलं असता त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की राष्ट्रवादीचे माझ्या विरोधातील उमेदवार नजीब मुल्ला यांनीच ती हत्या घडवून आणायला सांगितले होते. त्यावेळी ते बोलत असताना जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हटलं की या हत्येचा तपास करत असताना तत्कालीन पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी याची सूत्रे अक्षरशः उत्तर प्रदेशपर्यंत जाऊन सर्व तपासले आणि तेथील आरोपीला उचलल्यानंतर त्यांनी स्पष्ट अशी शब्दामध्ये नजीब मुल्ला यांनी सुपारी दिल्याचं सांगितलं. परंतु नजीब मुल्ला याचं कोणत्याही त्या ठिकाणी चार्जशीटमध्ये नाव नसल्याचं दिसून येतं. एफ आय आरमध्ये नाव आहे, परंतु चार्जशीटमध्ये कसं काय नजीब मुल्ला याचं नाव नाही याचाही जबाब पोलिसांनी प्रशासनानं द्यावा असं सुद्धा त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही रांगडी स्वभावामुळे महाराष्ट्रात ओळखली जाते. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या खळखटाक आंदोलनामुळं संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्याच नेत्याची पदाधिकाऱ्याची अशा पद्धतीनं हत्या होणं हे मात्र नक्कीच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्वभावाला साजेसं नाही आहे. परंतु त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट शब्दामध्ये नजीब मुल्ला हाच त्या ठिकाणी आरोप असल्याचं सांगितलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्या विरोधामध्ये कोणती कारवाई करते का किंवा कोणताही कारवाईचा बडगा उचलण्यास सरकारला भाग पाडते का हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना सद्यस्थितीला पदाधिकाऱ्यांचे तरुण कार्यकर्त्यांचा भरणा असलेला पक्ष आहे. परंतु अशा पद्धतीनं पदाधिकाऱ्यांची हत्या होत असताना त्याच्या पाठीशी पक्षानं आणि पक्षातल्या सर्व नेत्यांना उभं राहणं ही काळाची गरज आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्र नवनिर्माण सेना आरोपीचं नाव समोर असताना त्याच्या विरोधामध्ये कशा पद्धतीने त्या ठिकाणी आव्हान देते, कशा पद्धतीने त्याच्या विरोधामध्ये कारवाई करण्यास भाग पाडते किंवा कारवाई करण्यास भाग पाडेल की नाही हा येणारा काळच ठरवेल. परंतु जमील शेख याचा हत्यारा कोण, याचे आरोपी कोण हा प्रश्न अत्यंत संभ्रमात असताना त्याचा आरोपी हा नजीब मुल्लाच असल्या.